प्रवरा फुटवेअर संगमनेर. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.
पाच वेळा पक्ष बदलून गेले, 6 वेळा बदलायला काय फरक पडतो? तर ही भूमिका असेल तर का आपण त्यांच्या मागे जावं? त्याउपर मोदीला आपल्याला पंतप्रधान बनवायचं म्हणून तुम्ही लोखंडे साहेबांना मतदान द्या. अरे साधा एखादा सोयरीक जुळवताना आपण नवरदेव बघतो, आपण नवऱ्याचा बाप म्हणून मुलगी देत नाही, एवढी साधी समज जर आपल्याला असेल तर मतदार राजाला मूर्ख बनवण्याचं काम आता या सगळ्यांनी बंद करावं. माझं ठणकावून यांना म्हणणं आहे, हो आम्ही केली बंडखोरी, आम्ही आहोत उभे. हे सगळे तुम्ही बघा वंचित आघाडीचे सगळे, तुम्हाला एक पण मोठा कारखानदार नेता दिसणार नाही, कोणाचे शिक्षण संस्था नाही, कोणाची कुठलीही अशी अर्थव्यवस्था नाही. हे सगळे उभे आहेत ते फक्त आणि फक्त कार्यकर्ते म्हणून उभे आहेत. आणि हा जो समाज आज इथे इकट्ठा झालाय, काय संख्या आहे, फक्त रात्री एक मेसेज टाकलाय सगळ्यांना, अर्ध्या रात्रीतून एवढी लोक जमतात. आणि 2 दिवस असला तर अख्खा अकोले आम्ही जाम केला असता, एवढी ताकद आम्ही ठेवतो आता. आणि ही ताकद आपल्याला वाढवायची आहे येत्या 13 तारखेला सकाळी 7 वाजता उठून सर्व पहिलं काम काय करणार आहोत, मतदानाला जाणार आहोत. तुम्ही जर माझं नाव बघितलं तर मी माझं जे सगळं इलेक्शनचं काम होतं त्याच्यामध्ये माझं पूर्ण नाव दिलंय, उत्कर्षा प्रेमानंद रुपवते. मला हे नाव संसदेत गेलेलं बघायचंय, प्रेमानंद रुपवते हे नाव मला संसदेत गेलेलं बघायचंय. खूप कष्ट केले त्यांनी, खूप संधी होती, पक्ष सोडून शिवसेनेत जाण्याची संधी होती, ती संधी नाकारली, कारण त्यांना त्यांच्या तत्वाशी तडजोड करायची नव्हती. आणि आज जेव्हा आम्ही आमच्या तत्वांशी तडजोड नाही केलेली आहे, आम्ही बाळासाहेब आंबेडकरांसोबत आहोत आणि संविधानाच्याच मार्गाने जात आहोत, तेव्हा ही मुलगी तिच्या बापाचं ते अधुरं स्वप्न पूर्ण करणार आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या साथीने करणार आहे. एक प्रसंग फक्त मी सांगते आणि थांबणार आहे इथे. 2018 मध्ये जेव्हा बाबूजी, आपल्या सगळ्यांचे बाबूजी, आपण सगळे त्यांना खूप प्रेम करतो. मी जे काय प्रेम आज अनुभवते, मी खरं सांगते, हे माझ्या आई वडिलांनी, माझ्या आजोबांनी, मधुकरराव चौधरी असो, दादासाहेब रुपवते असो, ह्या सगळ्यांनी केलेलं काम जे आहे ते त्यांनी पेरलेलं जे आहे ते मला प्रेम स्वरूपात मिळतंय. सगळ्या पुढाऱ्यांना ठणकावून सांगितलं पाहिजे. आणि हे उगाच नाही मागत आहे, आम्ही 15 वर्ष काम केलंय, 15 वर्ष वाट बघितली संधीसाठी, संधी दिली नाही तर माणसाने काय करायचं? 24, 25, 25, 29च्या इलेक्शन मध्ये आता रिझर्वेशन उठून जाईल, मग आम्हाला संधी देणार आहात का ओपन मतदारसंघामधून? हा तरी प्रश्नाचं उत्तर द्या.
मग जरी बंडखोरी केली असेल तर काहीतरी वैचारिक बांधिलकी म्हणून केलेली आहे. आम्ही संविधानाने मार्गाने जाणारी लोक आहोत, आम्ही बाबासाहेबांच्या संविधानाने जाणारी लोक आहोत. आम्ही कुठेही दगा फटका करणार नाही ही शाश्वती देते.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.